पुण्यातील प्रसिद्ध महिला reel star ने प्रियकराची हत्या केली. या घटनेचं धक्कादायक कारण आता समोर आलं आहे. प्रेमसंबंधातून दोघांमध्ये वाद झाल्यानं महिलेनं तरुणाची हत्या केली. मावळ तालुक्यातील इंदोरी गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणात आता पोलिसांनी संशयित महिला संध्या पवारला ताब्यात घेतलं आहे. संबंधित प्रकरणात पोलिसांनी अधिकचा तपास सुरू केला आहे. नेमकी घटना काय आहे तेच सविस्तर बघूया. तर मंडळी, reel star संध्या पवारचं वय वर्ष तीस असून प्रेमसंबंधातून तिचा प्रियकर आणि संध्या यांच्यात वाद झाला. त्यावेळी संध्यानं तरुणाचे हातपाय बांधले. त्यानंतर क्रिकेटच्या बॅटनं अमानुषपणे मारहाण करत खून करण्यात आला. ही घटना बारा जून रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. हत्येत मृत पावलेल्या तरुणाचं नाव कमल रामदयाल मधुकर, वय वर्ष तीस, मूळ राहणार छत्तीसगड अशी ओळख आहे. या प्रकरणी कमलच्या बहिणीनं Talegaon M I D C police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. संध्या पवारच्या विरोधात खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तिला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कमल आणि संध्या पवारचे गेल्या काही दिवसापासून प्रेमसंबंध होते. कमल हा गुरुवारी बारा जून रोजी रात्री आपल्या प्रेयसीच्या घरी गेला असता दोघांमध्ये वाद निर्माण झाला. या वादामुळे दोघेही संतप्त झाले. त्यावेळी महिलेनं कमलचे हातपाय बांधले आणि क्रिकेटच्या बॅटनं त्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत कमल गंभीर जखमी झाला. या घटनेनं इंदोरी गावामध्ये एकच खळबळ उडाली आहे. संबंधित प्रकरणात पोलिसांनी संध्या पवारला ताब्यात घेत तपास सुरू केला होता. या प्रकरणाचा सखोल तपास M I D C police करत असून पुढील आणखी खुलासे लवकरच केले जातील अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.